एकेकाळी राज्याच्या सत्तेचं केंद्र अशी पश्चिम महाराष्ट्राची ओळख. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यासारख्या स्वातंत्र्य चळवळीच्या नेत्यांपासून ते आत्ताच्या शरद पवार, अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण, sushilkumar shinde, balasaheb thorat, vikhe patil अशी कायम सत्तेच्या आसपास राहणारी मंडळी पश्चिम महाराष्ट्रातून येतात. सरकारातून समृद्धी आल्याने येथे विकासाची गती उत्तम राहिली. प्रामुख्याने काँग्रेसनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव असलेला हा भाग. मात्र गेल्या दहा वर्षात भाजपने बाहेरील नेते पक्षात घेऊन आपली ताकद या ठिकाणी वाढवली. राज्यात विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी सत्तर जागा पश्चिम महाराष्ट्रात येतात. जवळपास राज्यातील पंचवीस टक्के जागा या पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच नगर या जिल्ह्यातून येतात. पण सध्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीमुळे इथलं समीकरण आता बदललंय. तर काय आहे पश्चिम महाराष्ट्रातील सहकार पट्ट्यातील समीकरण, बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. दोन हजार एकोणीसमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सत्तर पैकी सर्वाधिक सत्तावीस जागा राष्ट्रवादीने जिंकल्या, तर वीस जागा जिंकणारा भाजप दुसऱ्या स्थानी राहिला. काँग्रेस बारा, शिवसेना आठ आणि इतरांना सहा जागा मिळाल्या. यंदा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगेल. आघाडीमध्ये काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट प्रामुख्याने सहभागी आहे. लोकसभेतील निकाल पाहता बारापैकी सात ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले. भाजप आणि शिंदे गटाने प्रत्येकी दोन जागा जिंकल्या, तर सांगलीत अपक्ष विजयी झाला. नगर जिल्ह्यातील बारापैकी सर्वाधिक सात जागा गेल्यावेळी एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसने पटकावल्या, तर भाजपला तीन, काँग्रेसला दोन अशा जागा मिळाल्या. राज्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावत असलेले भाजप नेते राधाकृष्ण vikhe patil तसेच काँग्रेसचे balasaheb thorat हे याच जिल्ह्यातील. दूध दराचा मुद्दा तसेच कांदा उत्पादकांची समस्या कायम असल्याने सत्तारूढ महायुतीला काही प्रमाणात इथे अडचणी येऊ शकतात. लोकसभेला नगर जिल्ह्यातील शिर्डी आणि नगर दक्षिण या दोन्ही जागा महाविकास आघाडीने पटकावल्या. पश्चिम महाराष्ट्रातील अजून एक महत्त्वाचा जिल्हा म्हणजे कोल्हापूर. गेल्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक चार जागा काँग्रेसला मिळाल्या. कोल्हापुरातील दहापैकी अजित पवार गटाचे दोन तर शिंदे गटाचा एक आणि इतर तीन आमदार आहेत. स्थानिक पातळीवर साखर कारखानदारीच्या माध्यमातून पक्षापेक्षा व्यक्तिकेंद्री प्रभाव जास्त दिसतो. त्यामुळे उमेदवारी मिळाली नाही तरी अपक्ष म्हणून निवडून येण्याची क्षमता साखर कारखानदारांकडे आहे. लोकसभेला खासदार निवडून आल्याने काँग्रेसला जिल्ह्यात चांगलं यश मिळेल अशी अपेक्षा आहे. कागल मतदारसंघातील हसन मुश्रीफ विरुद्ध samarjit ghatge ही पारंपरिक लढत यंदाही लक्षवेधी ठरणार आहे. कोल्हापुरातील बहुतेक प्रत्येक तालुक्यात साखर कारखाने आहेत. तसेच या जिल्ह्यात शिक्षण सम्राटही आहे. राज्यसभा खासदार धनंजय महाडिक, त्यांचे काका महादेव महाडिक आणि त्यांचा मुलगा आणि सून अमल आणि शौमिक महाडिक हे एक मोठं घराणं भाजपात आहे.
तसंच कागलचे samarjit ghatge हे भाजपात होते. हसन मुश्रीफ अजित पवार गटासोबत महायुतीला सामील झाल्यामुळे samarjit ghatge यांनी शरद पवार गटाच्या माध्यमातून तुतारी फुंकून शड्डू ठोकलाय. दुसरीकडे काँग्रेसचा प्रभाव असलेल्या सोलापूर जिल्ह्यात भाजपने पाय रोवले. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेच्या अकरापैकी पाच जागा भाजपने पटकावल्या. मात्र यंदा लोकसभेपूर्वी वातावरण बदललेलं दिसतंय. शरद पवार यांच्या पक्षाकडे ओढा वाढलाय. लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील घराणे भाजपमधून राष्ट्रवादीत गेल्याने जिल्ह्याचं चित्र बदललंय. आता विधानसभेलाही जिल्ह्यात त्याचा परिणाम होईल. जिल्ह्यात काँग्रेसच्या हाती फार काही लागेल असं वातावरण नाहीये. प्रणिती शिंदे खासदार झाल्यावर त्यांच्या जागेवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दावा सांगितल्याने वरिष्ठ पातळीवर हा तिढा सोडवावा लागेल. पण याही घुसपट्ट्यामध्ये महाविकास आघाडीला लोक साथ देतील असाच अंदाज आहे. आता सांगली जिल्ह्याचं समीकरण बघूया. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांचा हा जिल्हा. इथल्या आठ जागांपैकी सर्वाधिक तीन जागा शरद पवार यांच्या पक्षाकडे आहेत. तर सांगली आणि मिरज या शहरी भागातील दोन्ही जागांवर भाजपला यश मिळत आलंय. मात्र लोकसभेला इथून अपक्ष vishal patil यांनी बाजी मारल्यावर भाजपसाठी विधानसभेला जागा राखणं आव्हानात्मक ठरेल. दोन्ही आघाड्यांमधून जागा वाटप कसे होते यावरच निकालाचे चित्र अवलंबून असेल. काँग्रेसकडे दोन जागा आहेत, त्यात जतमध्ये पक्षाचा मार्ग सोपा नाहीये. जागा वाटपानंतर बंडखोर तसेच नाराज नेत्यांची भूमिका या निकालात महत्त्वाची ठरेल. सांगलीतही महाविकास आघाडीतील vishal patil आणि jayant patil हे कारखानदार आहेत आणि विश्वजित कदम शिक्षण सम्राट. खासदार vishal patil आणि काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांचं आणि जयंत पाटलांचं जमत नाहीये ही बाब आता सगळ्यांना माहिती. त्यामुळे महाविकास आघाडीत जर अंतर्युद्ध रंगलं तर महायुतीला इथे वाटचाल सोपी राहील आणि लोकसभेसारखं विधानसभेला होईल असं वाटत नाहीये. कारण महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेते सांगलीतल्या या बड्या नेत्यांमध्ये समेट घडवून आणण्यास तत्पर राहतील. कारण शेवटी सत्तेच्या सारीपाटाचा हा खेळ आहे आणि इथे सगळी गडी एकाच चालीने खेळावे लागतात. आता पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला सर्वाधिक अपेक्षा आहे सातारा जिल्ह्यामधून. लोकसभेला चुरशीच्या लढतीत येथे भाजपने बाजी मारली. जिल्ह्यातील विधानसभेच्या आठ जागांपैकी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाचे प्रत्येकी दोन आमदार आहेत, तर काँग्रेस आणि शरद पवार यांच्या गटाचा प्रत्येकी एक आमदार इथे आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर वाई तसेच फलटणच्या आमदारांनी अजित पवारांना साथ दिली. सातारा येथे भाजपच्या शिवेंद्रसिंह राजेंना फारसे आव्हान नाहीये. कोरेगाव तसेच माणमध्ये सुद्धा अटीतटी आहे. कराडमध्ये दोन्ही जागा महाविकास आघाडीकडे आहेत. दक्षिणेत यंदा पृथ्वीराज चव्हाण यांना पुन्हा भाजपचे कडवे आव्हान आहे. महायुतीने मनापासून एकमेकांचे काम केले तर साताऱ्यातून अपेक्षा बाळगता येतील. आता मुंबई पाठोपाठ राज्यात पुणे जिल्ह्यात सर्वाधिक जागा आहेत, म्हणजे एकवीस. त्यात पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमध्ये अकरा आणि ग्रामीण भागात दहा असं स्वरूप आहे. शहरी भागातील या अकरापैकी सध्या आठ जागा भाजपकडे आहेत.
पुण्यात लोकसभेला गेल्या वेळेच्या तुलनेत भाजपचे मताधिक्य कमी झाले आहे. दोन्ही आघाड्यांमध्ये तीन पक्षात जागा वाटप हा कळीचा मुद्दा आहे. विद्यमान आमदारांच्या पक्षांचे मतदारसंघ कायम ठेवायचे झाले तर गेल्या वेळी दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले उमेदवार पर्याय शोधतील. त्यामुळे इंदापूरसारख्या ठिकाणी भाजप नेते आणि माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील काय करणार हा चर्चेचा मुद्दा आहे. ग्रामीण भागात शरद पवार यांच्या पक्षाच्या तुतारीचा प्रभाव बऱ्यापैकी आहे. मराठा आरक्षण मुद्द्याची धग कायम आहे. त्यामुळे इथे मराठा फॅक्टर आणि शरद पवारांची जादू चालली तर महाविकास आघाडी पुण्यासहित संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आणि सहकार साखर पट्ट्यात बाजी मारेल का, की ऐनवेळी इथला ऊस महायुतीचं तोंड गोड करेल, हे विधानसभा जवळ येता येता स्पष्ट होईलच. पण याबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.